नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं GK education group या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित 10 प्रश्न बघणार आहोत. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, 14 एप्रिल 1891. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली झाला. प्रश्न दुसरा आहे, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मगाव कोणते? उत्तर आहे option number C, Mhow. Doctor Babasaheb आंबेडकरांचे गाव महू गाव असे होते. प्रश्न तिसरा आहे, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू कधी झाला? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 6 डिसेंबर 1956. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. प्रश्न चौथा, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू कुठे झाला? उत्तर आहे option number A, Delhi. Doctor Babasaheb Ambedkar यांचा मृत्यू दिल्ली येथे झाला. प्रश्न पाचवा, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण किती वर्ष लाभले? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 65 वर्ष. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना एकूण 65 वर्ष आयुष्य लाभले. प्रश्न सहावा, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय होते? उत्तर आहे option number A, Bhimrao Ramji Ambedkar. Doctor Babasaheb Ambedkar यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. प्रश्न सातवा, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव काय होते? उत्तर आहे option number A, Ambavadekar. Doctor Babasaheb Ambedkar यांचे मूळ आडनाव अंबावडेकर असे होते. प्रश्न आठवा, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? उत्तर आहे option number D, Ambavade. Doctor Babasaheb Ambedkar यांचे मूळ गाव आंबावडे असे होते. प्रश्न नववा, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर आहे option number A, Ramji. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या वडिलांचे नाव रामजी असे होते. प्रश्न दहावा, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? उत्तर आहे option number C, Bhimabai. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असेल तर आपल्या GK education group या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.